गोटे अशा पद्धतीचं वातावरण होतं. परंतु आज त्या गेटच्या मध्ये येत आल्यानंतर मग लक्षात येतं की विहार काय आहे. आणि मग अशीच भूमी त्या ठिकाणी आपल्याला डेव्हलप करायचं. आज एक रुपयासुद्धा शासकीय निधी आजपर्यंत या ठिकाणी आहे मिळालेला नाही. हे सगळं आपल्या सगळ्या धम्म बांधवाच्या सहकार्यातून, दानातून, त्यांच्या त्यागातून या ठिकाणी हे निर्माण होतं. आणि मग असं असताना या ठिकाणी झाडं लावल्यानंतर एक परिसर कसा निसर्गरम्य होतो, नयनरम्य होतो, हे आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे. आणि म्हणून आज खऱ्या अर्थानं झाडाची आवश्यकता आहे. आणि मग हे सगळे वृक्ष या ठिकाणी लावत असताना ज्याच्या हातानं हे वृक्ष लावलेलं आहे त्याची जबाबदारी आहे ती जगवायची सुद्धा. फक्त झाड लावून गेलं अशा पद्धतीचं वातावरण राहणार नाही. आणि हे याच्यासाठी आहे की आज या ठिकाणी आपण 2000 झाडं लावणार आहोत. आणि मग 2000 झाडं लावल्यानंतर प्रत्येकाला वाटलं पाहिजे की या ठिकाणी हे वृक्ष मी लावलेलं आहे, याची जोपासना मी करणार आहे. आणि त्या निमित्तानं तो 15 दिवसाला, 10 दिवसाला, प्रत्येक पौर्णिमेला या ठिकाणी येणार आहे. एक वेगळं नातं तयार होणार आहे. ही भूमिका या ठिकाणी असणार आहे. आणि म्हणून या कार्यक्रमाला सातत्यानं या मतदारसंघाचे लोकनेते असलेले या राज्याचे माजी मंत्री आदरणीय विनायकरावजी पाटील साहेब हे या ठिकाणी उपस्थित आहेत. मी सर्वप्रथम त्यांचं सुद्धा या ठिकाणी स्वागत करणार. त्याचबरोबर आमच्या लातूर जिल्ह्याचे भूषण असलेले एक युवकांचे आयकॉन म्हणून आम्ही सातत्यानं त्यांच्याकडे पाहतो, ते आमचे बंधू VS पॅन्थरच्या माध्यमातून वेगवेगळे सामाजिक उपक्रम या ठिकाणी आहे. लातूरला गेल्यानंतर जिल्ह्याला आम्हाला कुणाचा आधार आहे तर आम्ही पहिल्या हक्कानं फोन करतो विनोद भाऊ. आणि कितीही बिझी असेल, कितीही काम असेल, फोन उचलून त्याचं काम करून देऊन मग ठीक आहे, ओके मी येतो, अशा पद्धतीची भूमिका त्यांची आहे. या विहाराला सुद्धा त्यांचं खूप मोठं योगदान या ठिकाणी सातत्यानं आहे. आणि असे विनोदभाऊ खटके सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. आमचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक आदरणीय तेरासे साहेब हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर आमचे माजी उपनगराध्यक्ष, त्याचबरोबर एक चळवळीतला कार्यकर्ता, सगळ्या सोबत लोकांना सोबत घेऊन चालणारा कार्यकर्ता म्हणून अमित भैया रेड्डीकडे आम्ही पाहतो. त्या ठिकाणी हे बुद्धविहार नगर परिषदेच्या माध्यमातून आम्ही सुरुवातीला मॅडम नगराध्यक्ष असताना, त्याच्यानंतर नगरसेवक होताना आम्ही निधी मंजूर करून दिला आणि त्यानंतर त्यांच्या प्रभागात तो विषय आला आणि त्यांनी सातत्यानं त्या विहाराला सुद्धा सहकार्य केलेलं आहे. आणि म्हणून अमित भैया रेड्डी सुद्धा या ठिकाणी आमच्या आंबेडकरी चळवळीचे जे